राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मध्ये भव्य दिव्य स्वरूपात मिरवणुकीचे आयोजन. महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीने अशोकनगर येथील नागरे चौकामध्ये भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी मंडळाच्या वतीने सप्तशृंगी देवी मातीचा देखावा आणि मंदिर सादर केले आहे. घटस्थापनेच्या दिवशी महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानचे विक्रमण्णा नागरे, योगेश शेवरे यांच्या पुढाकाराने भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलासअण्णा शिंदे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, महानगर प्रमुख बंटी तबेत, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, छवा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकवाड, धीरज भाऊ शेळके, स्वप्नील भाऊ पाटील, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ. आरती विक्रम नागरे, सार्थक विक्रम नागरे, अरुण घोगे, रवींद्र देवरे उपस्थित होते. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे नाशिक जिल्ह्यातील सुप्रसिद्ध डीजे वाद्य होते. तर नागरिकांना दर्शन घेण्यासाठी रथामध्ये सप्तशृंगी देवी मातेची भव्य दिव्य मूर्ती आणण्यात आली होती. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये देवीचे आशीर्वाद घेऊन या मिरवणुकीस प्रारंभ झाला. ही मिरवणूक सातपूर कॉलनी, माऊली सर सावरकर नगर, अशोक नगर मार्गे नागरे चौकात संपन्न झाली. तरुणाईचा जल्लोष, डीजे, डान्सिंग लाइटिंग आणि महाबली शिवशाही मित्र मंडळाच्या घोषणा यामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून निघाला होता. या मिरवणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दहा मधील असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. महिलांना फेटे बांधून त्यांचे स्वागत करण्यात आले. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात तरुणांचा मोठा फौजफाटा आणि शिस्तबद्ध मिरवणूक हे विक्रम नागरे यांचे कार्य कौतुकास्पद असल्याच्या भावना मिरवणुकीत व्यक्त होत होत्या. या मिरवणुकीत सार्थक विक्रम नागरे, रवी पालवे, आशिष सुराशे, योगेश दैतकार, प्रवीण सांगळे, कृपा सिंग यांच्यासह विक्रमण्णा नागरे आणि योगेश भाऊ शेवरे यांचा मोठा मित्र परिवार या मिरवणुकीमध्ये सहभागी झाला होता.